रोल. चौधरी साहेब, आज अ, किती लोकांनी साधारणतः आपल्याकडे अर्ज केलेले आहे आणि युतीच्या संदर्भातलं Nashik चं चित्र काय असेल?
जवळजवळ इच्छुक म्हणून आमच्याकडे सहाशे, साडेसहाशे, आठशे आठशे लोकांनी उमेदवारी अर्ज भरलेले आहेत आणि जवळ दोन दिवस त्यांची मुलाखतीचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला.
आठशे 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 दहा.
युतीच्या संदर्भात आम्ही पक्षप्रमुखांनी जाहीर केले आहे की मी आणि मुख्यमंत्री अंतिम निर्णय घेऊ, म्हणून त्या संदर्भात बोलण्याचा अधिकार मला नाही. पक्षप्रमुख योग्य तो निर्णय घेतील. मात्र इथल्या कार्यकर्त्यांची मानसिकता अशी आहे की आपण स्वबळावरती निवडणूक लढू आणि Nashik महानगरपालिकेवरती शंभर टक्के नव्हे तर एकशे दहा टक्के भगवा फडकवू अशी एक मानसिकता कार्यकर्त्यांमध्ये आहे. परंतु अंतिम निर्णय हा आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी घेतील.
अ, चौधरी साहेब, आज अ, शिवसेनेच्या अनेक कार्यकर्त्यांना नोटीस बजावल्या गेल्या मुंबई नाका Police स्टेशनकडून. रहाटकर यांच्या मेळाव्याची जी तोडफोड झालेली होती त्या संदर्भात तर आरोप होतोय की भाजपकडून पोलिसांकडनं प्रेशर टॅक्टिक्स केली जाते शिवसैनिकांना.
आपल्याला साऱ्यांना माहीत आहे की गेल्या अनेक दिवसांपासून Nashik मध्ये काय चाललं, अनेक खून घडलेले आहेत, अनेक खून केले गेलेले आहेत आणि मधल्या कालखंडामध्ये अनेक नामचीन गुंड भारतीय जनता पक्षाने Nashik मध्ये आपल्या पक्षामध्ये घेतले गेले. आणि हे कसलं द्योतक आहे, त्यांच्या पायाखालची वाळू घसरायला लागले, त्यामुळे एका बाजूनी अनेक गुंड पक्षामध्ये प्रवेश दिला जातोय आणि त्याचबरोबर ह्या राजकीय केसेस आहेत. एका ठिकाणी सरकार असं म्हणते की दोन हजार पंधरापर्यंतच्या राजकीय केसेस काढून टाका म्हणून जी आर निघालेला आहे आणि दुसऱ्या ठिकाणी एका राजकीय व्यासपीठावरती घडलेल्या या केसेस त्याच्या कार्यकर्त्यांना त्या त्या केसेसमधल्या आरोपींना नोटिसेस काढायच्या. मग सर्वांना सारखा जर न्याय द्यायचा असेल तर भारतीय जनता पक्षाच्या ज्या कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावर त्यांना देखील काढा ना नोटीस. एकाच पक्षाला टार्गेट करून त्यांच्या कार्यकर्त्यांवरती पोलिसांकडनं दबाव तंत्राचा वापर करण्याचा या पद्धतीचा मी जाहीर निषेध करतोय आणि पोलिसांनी देखील कुठेही पक्षभेद न करता जी कारवाई करायची आहे ती समान सगळ्या पक्षातील कार्यकर्त्यांवरती जिथे केसेस आहेत त्यांना काय नोटीस द्यायची आहेत, काय तुम्हाला द्यायचं आहे ते द्या, नाहीतर निव्वळ शिवसैनिकांना दिल्या गेल्या तर नुसता निषेध करून आम्ही थांबणार नाही. तर निवडणूक आयोगाला तर मी तक्रार करेनच, परंतु याचा जाहीर निषेध करण्याकरता आम्ही Police आयुक्तावरती देखील मोर्चा लावू.